नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये एकीकडे पार्थ आणि काव्या यांचे नाते वेगळ्या वळणावर येऊन ठेपले आहे. आगीत अडकल्यानंतर ना कोमात गेलेल्या पार्थसाठी काव्याने देवीचा धावा केला आणि जळता दिवाही तिच्या हातात घेतला, पण मानिनीचा विश्वास अजूनही तिच्यावर नाहीये. तर मित्रांनो, आता एक ट्विस्ट येणार आहे नंदिनीसाठी. तर नंदिनीच्या मदतीसाठी मालिकेमध्ये एक नवीन एंट्री होणार असल्याचं दिसतंय. तर lagnanantar hoilach prem मालिकेमध्ये नंदिनी आणि जीवा यांचे नाते आनंद निवासच्या मुद्द्यावरून बिनसले. आनंद निवासच्या जागेवर कमी किमतीतील घराच्या प्रोजेक्टसाठी संमती देणाऱ्या कागदावर जीवाने निष्काळजीपणे सही केली आणि त्यामुळे नंदिनी जी आहे ती खूप चिडली आहे आणि त्यामुळे नंदिनीचा असाही गैरसमज झाला आहे की जीवाने स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नंदिनीची 10 वर्षाची मेहनत जी आहे ती पाण्यात घातली आहे. त्यामुळे तिने जीवासोबत बोलणंही बंद केले आहे. तर आता तिच्या मदतीसाठी एक नवीन एंट्री या सिरियलमध्ये होणार आहे. तर नुकताच एक प्रोमो दाखवण्यात आलेला आहे की नंदिनी देवाकडे धावा करत आहे आणि तिच्याकडे फक्त 15 दिवस आहेत आनंद निवासची जागा वाचवण्यासाठी. त्यामुळे ती देवासमोर हात जोडून पण म्हणते की या संकटातून मी बाहेर कशी पडू. आणि तेवढ्यात तिथून एक व्यक्ती येतो आणि म्हणतो की मी सांगू का. पण आता ही नेमकी व्यक्ती कोण आहे? तर मित्रांनो, असा अंदाज बांधला आहे की ही व्यक्ती म्हणजे अभिनेता ललित प्रभाकर असावा. कारण ललित सध्या स्टार प्रवाहाच्या विविध मालिका कार्यक्रमांमध्ये त्याच्या आगामी प्रेमाची गोष्ट 2 चे प्रमोशन करताना दिसतो आहे. त्यामुळे लवकरच lagnanantar hoilach premमध्येही तो आला असावा असा अंदाज आहे. तर आता नक्की हे ललित प्रभाकरच आहेत की दुसरे कोणी आहेत, म्हणजे दुसरा कोणी अभिनेता तात्पुरता या मालिकेमध्ये आणला असेल, हे सगळं आपल्याला लवकरच समजेल. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.